जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
नागरिकांनी नगरपालिकेत केली निदर्शने. शंकरनगर भागातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी नागरिकांचे आंदोलन. परिसरातील पाण्याचा, लाईटच्या प्रश्नासह विविध मूलभूत समस्या सोडवण्यात याव्यात, तसेच khamgaon नगरपालिका क्षेत्रातील कामगारांना कामगार प्रमाणपत्र उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी khamgaon शहरातील शंकर भागातील महिला व पुरुषांनी khamgaon नगरपालिकेसमोर निदर्शने केली. यापूर्वी दिलेल्या निवेदनांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आज सोमवारी सकाळी परिसरातील नागरिकांनी थेट नगरपालिकेत धडक देत निदर्शने करत घोषणाबाजी केली व प्रशासनाला पुन्हा निवेदन दिले. यावेळी अजय गवई, चंद्रकला उमाळे, जयराम बांगर, नैना गव्हांदे, संगीता लोखंडे, प्रियंका चौधरी, सीमा चौधरी, शेख तस्लीम, संगीता तायडे, शारदा आसोडे यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आज नगर परिषद khamgaon येथे आज आम्ही शंकरनगर वासियांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. निवेदन जसे दोन हजार तेवीस पासून बावीस पासून स- वारंवार आम्ही नगर परिषदला, स्थानिक प्रशासनाला वारंवार निवेदन देत आहे. प्रत्येक वेळीस आमची एकच मागणी आहे की जसं khamgaon शहरातील आम्ही नागरिक आहोत, तर आम्हालाही नागरिकाचा दर्जा देऊन आमच्याही परिसरात सुख सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत. सुखसुविधा लय अव्वल क्लासच्या नाही, आम्ही काही मेट्रो ट्रेन मागूनही राहिलो आमच्या एरियासाठी. मूलभूत प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, ह्या साध्या साध्या गोष्टीसाठी आम्ही शंकरनगरातील भागातील लोक इथं नगर परिषदमध्ये निवेदन देत आहेत. त्यानंतर स्थानिक शंकरनगर भागात हा कामगार वर्ग बहुसंख्य प्रमाणात आहे, सर्वात मोठा असा कामगार वर्ग आहे. या कामगारांना कामगार प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी ज्या नगर परिषदने, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेने विनाकारण जाचक अटी निर्माण केलेल्या आहेत, त्या अटी शिथिल करून कामगारांना प्रमाणपत्र देण्यात यावे ही विनंती करत आहोत.